रोड समोर एक आठ दिवसापूर्वी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाकडून विधानसभेचे अध्यक्ष प्रतीक जाधव यांच्याकडून एक आमरण उपोषण करण्यात आलं होतं. त्या पद्धतीने त्यांना एक आठ दिवसाचा अल्टिमेटम देऊन आमरण उपोषण स्थगित केलं होतं. पुन्हा एकदा आपल्यासमोर प्रतीक जाधव आमरण उपोषणासाठी बसलेले.
आपण एक बारा पंधरा दिवसाआधी इथे एक लाक्षणिक उपोषण घेतलेलं, एक दिवसीय लाक्षणिक उपोषण घेतलेलं. आपल्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यांची पूर्तता करण्याकरिता किंवा उपोषण मागे घेण्याकरिता इथे इकडच्या अधिकाऱ्यांनी आपल्याला पत्र दिलेलं, ज्यावर नमूद आहे की येत्या आठ दिवसामध्ये जे आपण आपल्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात येतील. पण ते आठ दिवस उलटून गेले, त्याच्यावरती अजून चार दिवस झाले, तरी देखील इकडच्या अधिकाऱ्यांना काही घेणदेण नाही त्याच्याशी. ह्याचा अर्थ जवळपास आम्हाला असं वाटतं की जाणीवपूर्वक हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पत्र ह्यांच्याकडे येत असून मुद्दाम हे लोक याच्यावर कारवाई करत नाहीत आणि एका प्रकारचा जातीवाद हे प्रशासन दाखवत आहे असा आम्हाला दिसून येतो. शंभर टक्के संगनमत असल्याशिवाय एखादा अधिकारी, समजा एखादा कार्यकर्ता असेल, कोणी असेल, एका विषयाविरोधात जर उपोषण घेत आहे तर अधिकारी समोरून येतात, अशा प्रकारचं कोणतं इथं लक्षण दिसत नाही. अधिकाऱ्यांना इकडच्या काही घेणं देणं नाही आहे. तुमचा जीव चालला आहे तर जाऊ द्या, आम्हाला जे बांधिलकी आमची ती आम्ही जपणार, अशा प्रकारचा त्यांचा हेतू दिसतोय. नाही, आता बसून एक दीड तास झालेत, तरी पण अजून कोणत्याही प्रकारचा अधिकारी किंवा प्रशासनातील एखादी व्यक्ती येऊन इथे विचारपूस करून गेलेली नाही.